नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज म म देशमुख यांच्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. काल इतिहास संशोधक मामा देशमुख यांचे निधन झाले आणि त्यांच्या निधनाने आंबेडकरी चळवळीची मोठी हानी झाली आणि त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी आज या ठिकाणी म मामा देशमुख यांच्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. भारत देशामध्ये ब्राह्मणवाद आणि आंबेडकरवाद याच्यामध्ये संघर्ष चालू असतो. ब्राह्मणवाद म्हणजे शोषण रहित अर्थव्यवस्था आणि आंबेडकरवाद म्हणून शोषण विरहित अर्थव्यवस्था असं याच्यामध्ये उल्लेख करणं गरजेचं आहे. मोमा देशमुख हे आंबेडकरी चळवळीचे बहुजन समाजाचे नेते. यांचा जन्म गरीब शेतकरी कुटुंबात अकरा जुलै एकोणीसशे छत्तीस रोजी झालेला आहे, म्हणजे स्वातंत्र्याच्या आधी झालेला आहे. आणि त्यांचं ते शेतकरी कुटुंबातील त्यांचं प्राथमिक शिक्षण झाल्यानंतर त्यांनी नागपूर महापालिकेमध्ये प्राथमिक शिक्षक पदावर काम केलं. एकोणीसशे त्रेसष्ट पर्यंत, म्हणजे एकोणीसशे सेहेचाळीस ते एकोणीसशे त्रेसष्ट पर्यंत ते प्राथमिक शिक्षक म्हणून काम केलं आणि चौसष्ट रोजी ते एम ए झाल्यानंतर त्यांनी नॅशनल विद्यालय नागपूर या ठिकाणी प्राध्यापकाची नोकरी केली आणि इतिहास विभागाचे ते प्रमुख असल्याने आणि त्यांना इतिहास संशोधनाची आवड आणि लेखनाची आवड असल्यामुळे त्यांनी अनेक पुस्तकं, संशोधन पुस्तकं लिहिली आणि त्यांच्या मध्ययुगीन भारताचा इतिहास हे एकोणीसशे अडुसष्ट साली त्यांनी लिहिलेलं पुस्तक, इतिहास संशोधक संशोधनावर केलेलं लिहिलेलं पुस्तक हे गाजलं. कारण ह्या पुस्तकामध्ये शिवाजी महाराज, पेशवे यांच्याबद्दल जे काही इतिहासामध्ये लिखाण झालेलं आहे आणि रामदास स्वामी आणि या संदर्भात त्यांनी लिखाण केलं, संशोधन केलं आणि हे संशोधन वादग्रस्त ठरलं. म्हणजे पुरोगामी विचारसरणीचे लोकांनी या गोष्टीला विरोध केला आणि मामा देशमुख यांनी परखडपणे सत्य संशोधन करून मध्ययुगीन भारताचा इतिहास हे पुस्तक लिहिलं आणि त्याच्यावर त्यांच्या विरुद्ध ब्राह्मणवादी विचाराच्या लेखकांनी किंवा मंडळींनी विरोध केला. प्रसंगी त्यांच्या प्रेतयात्रा काढली आणि या पुस्तकावर एकोणीसशे एकोणऐंशी साली साधारण बंदी आणली गेली, सतरा जून एकोणीसशे एकोणसत्तर. पण पुढे न्यायालयीन लढाईमध्ये मामा देशमुख यशस्वी झाले आणि सर्वोच्च न्यायालयाने या पुस्तकावरची बंदी उठवली. असे मामा देशमुख हे काळाच्या पडद्याआड झाले. काही वर्षी त्यांचा संबंध एकोणीसशे चौऱ्याऐंशीला मान्य कांशीराम ज्यांनी बहुजन समाज पार्टी काढली आणि त्या बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष म्हणून काम पाहिलं. तसंच बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून पदवीधर मतदारसंघ तसंच लोकसभा मतदारसंघ त्यांनी लढवले. ते निवडणुकीच्या राजकारणामध्ये निवडून जरी आले नसले तर बहुजन समाजाला जागृत करण्याचं काम त्यांनी केलं. त्यांचं लिखाण, त्यांचं भाषण हे अत्यंत महत्त्वाचं होतं, संशोधनपर होतं आणि त्यामुळं आंबेडकरीवादी विचाराचे बहुजन समाजाला एक मार्गदर्शक ते ठरले आणि बहुजनवादी विचारसरणीचे लोक, आंबेडकरीवादी विचारसरणीचे लोक त्यांना मानत आणि त्यांच्या जाण्याने एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे आणि समस्त आंबेडकरी जनता, बहुजन समाज त्यांना त्यांच्या विचारांना मुकणार आहे. पण असो, त्याने दिलेले विचार हे घेऊन आंबेडकरीवादी विचाराची लोक पुढे जातील याबद्दल शंका नाही. परत त्यांना आदरांजली वाहून, त्यांच्याबद्दल आदरांजली वाहून मी विचार त्यांचे संपवतो. याबद्दल आपलं म्हणणं काय याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.